नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. आज आपण बनवूयात खुसखुशीत मस्त असे आप्पे, जे आतून सॉफ्ट वरतून कुरकुरीत राहतील. उपवास स्पेशल आप्पे आहेत, सोबतच चटणीसुद्धा बनवूया. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इकडे आपण घेतलेली आहे एक वाटी, कुठली एखादी वाटी तुम्ही मेजरमेंटसाठी घ्या घरी आणि त्यानुसार आपल्याला संपूर्ण हे मेजरमेंट करावं लागेल. तर सर्वात पहिले आपल्याला लागेल एक वाटी भगर. भगर म्हणजेच वरईचा तांदूळ वगैरे याला म्हटलं जाते, आमच्या विदर्भामध्ये याला भगर म्हटला जातो. त्याला लागेल आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा. दोन्ही कच्चंच आहे बघा. आणि आता आपल्याला स्वच्छ पुसून घ्या किंवा मग एकदा पाण्याने धुवून घ्या. पाण्याने धुवून घेणे सोपं जातं, कारण भगर खूप बारीक असतो, त्यामुळे तो पुसून एवढा व्यवस्थित होत नाही. म्हणून आपण एकदा थोडंसं पाणी घालून हे स्वच्छ धुवून घेऊयात. आपल्याला हे भिजत वगैरे नाही घालायचं, अगदी इन्स्टंट कच्चा साबुदाणा, कच्चाच भगर आणि कच्चाच आलू वापरून आपण हे आप्पे तयार करणार आहे. तर इथे बघू शकता अगदी हलक्या हाताने आपण हे पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलं. तर चला आता पाणी गाळून घेऊयात. बघू शकता व्यवस्थित इथे मी हे धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यात घालायला लागेल दोन आलू. तर आलू आपण इथे कच्चेच घेणार आहे आणि मीडियम साईजचा आलू लागेल बघा. आलू जर मोठे असतील तर एक घ्या. मिरच्या घेतल्या आहेत. सुरुवातीला आपण हा भगर आणि साबुदाणा मिक्सरला वाटून घेऊयात. अगदी थोडंसं पाणी घालून वाटायचं, सुरुवातीला जास्त पाण्याचा वापर नको, वाटण्या इतपत पाणी घालायचं आणि आता याचं आपण स्मूथ असं बॅटर तयार करून घेऊयात. बघू शकता अगदी स्मूथ नाही आणि अगदीच दरदर असं नाही, परफेक्ट. पाणी बघा किती मापाने वापरलेलं आहे. नंतर आवश्यकतेनुसार आपण पाणी घालू शकतो, पण सुरुवातीलाच एकदम पाणी नाही घालायचं, कारण आपण आप्पे बनवतोय तर त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट झाली पाहिजे. तर चला या पद्धतीने आता हे सर्व दळून घेऊयात. बघू शकता या कन्सिस्टन्सीचं, म्हणजे बोटावरती घेतलं तर थोडंसं असं चरचर लागतं बघा. आप्पे बनवतोय त्यामुळे याला आपल्याला असंच वाटावं लागेल. जो कच्चा आलू घेतला होता तो वरतून मी सोलून घेतला आणि दोन आलू घेतले होते आपण है ना, मीडियम साईजचे, आणि मोठा जर असेल तर एक घ्यायचा. प्रमाण तुमच्या लक्षात आलेलंच आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आप्पे अगदीच तिखट नाही बनवायचे, कारण सोबत चटणी बनवतोय. जर तुम्ही चटणी बनवणार नाही तर मग मिरच्या जास्त वापरा, म्हणजे हे आप्पे छान असे तिखट लागतील, चवीला चांगले लागतील. पाणी न घालता आलू आणि मिरची वाटून घेतली, कारण आलूमध्ये स्वतःचंच पाणी असतं, त्यामुळे ते व्यवस्थित वाटलं जातं. तर आता हे मिक्स करून घेऊयात. परफेक्ट. या पद्धतीने तुम्ही जर उपवास स्पेशल नाश्ता बनवला ना, तर ज्यांना उपवास नाही ते सुद्धा आवडीनं खातील आणि उपवास करायला तयार होतील. कारण एवढ्या जर छान छान पदार्थ जर मिळणार असतील उपवासाला तर मोठेच काय लहानेसुद्धा उपवास करतील. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मिक्स करून घेते.
कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, या लेवलची लागेल आपल्याला. चला आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं, साईडला ठेवूयात आणि पटकन एक चटणी बघून घेऊयात. याआधी मी तुमच्यासोबत उपवास स्पेशल नाश्ता बन तयार केलेला आहे इडलीसारखा, सोबतच ते आपण सँडविच बनवलं आहे साबुदाण्याचं. भरपूर अशा Navratri special recipes, उपवास स्पेशल रेसिपीज आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही त्यासुद्धा नक्कीच चेक करू शकता. चटणी बनवण्यासाठी इथे एक वाटी शेंगदाणे, एक वाटी खोबरं घेतलं आहे, म्हणजेच मी इथे डेसिकेटेड खोबरं घेतलं आहे. तुम्ही आपलं घरचं सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल. मिरच्या घातल्यात बघा, छान असं मला चमचमीत इथे चटणी बनवायची आहे म्हणून मी सात आठ मिरच्या घेतल्यात. तुम्ही मिरच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरं घातलंय. जिरं उपवासाला आम्ही खातो म्हणून घातलं, तुम्ही जर खात नसाल तर स्किप करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता बरेच जण उपवासाला कोथिंबीर खातात, पण आमच्याकडे उपवासाला कोथिंबीर खातल्या जात नाही म्हणून मी याच्यामध्ये घालणार नाही. तुम्ही जर खात असाल तर कोथिंबीर याच्यामध्ये जरूर घाला. पाऊण वाटी आपण याच्यामध्ये दही घातलं. दही जास्त आंबट नको, फ्रेश असलं तर खूप छान. एक चमचा साखर घालूयात. चटणीला छान अशी चव येईल साखरेने. आता ही चटणी आपण वाटण घेऊयात. दही घातलंय त्यामुळे जास्त पाण्याचं घालायचं काम नाही, पण तुम्हाला जर थोडीशी चटणीची कन्सिस्टन्सी पातळ लागत असेल तर तुम्ही याच्यामध्ये वाटताना पाणी घालू शकता. मस्त इथे चटणी बनवून तयार झाली, बघू शकता तुम्ही. ही चटणी तुम्ही डोस्यासोबत, उत्तप्प्यासोबत, सोबतच इडलीचे जे नाश्ते बनवतो आपण वेगवेगळे, साबुदाण्याच्या खिचडीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप मस्त लागते. आता इथे बघा आपलं जे सारण आहे ते सुद्धा तयार आहे. तर आता याच्यामध्ये घातलाय मी अर्धा चमचा बेकिंग सोडा. आता बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही इथे इनो घालू शकता. मिक्स करून घ्यायचं. तर थोडंसं पाणी घालते बघा मी. तुमचं जर बॅटर आधीच पातळ झालं असेल तर पाणी घालायचं नाही, आणि चुकून जर पाणी जास्त झालं असेल बॅटर तयार करताना त्याच्यामध्ये थोडंसं साबुदाण्याचं आणि भगरीचं प्रमाण वाढवा, म्हणजे बॅटरचं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल, हो की नाही. आणि घट्ट जर झालं असेल तर थोडं पाणी वाढवा. पण आपलं बॅटर इथे व्यवस्थित झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्तच. तर चला आता जास्त वेळ न गमावता आप्पे घालूयात, कारण जेव्हा कधी आपण बेकिंग सोडा किंवा इनो घालतो त्यानंतर हे बॅटर ठेवायचं नसतं. मी याच्यामध्ये एक चमचा जिरं घातलंय, पूर्णपणे ऑप्शनल आहे पण छान लागतं आप्प्यांमध्ये. तुम्ही याच्यामध्ये मिरचीचे तुकडे तरी घालू शकता. जसं आपण आलूसोबत मिरची पेस्ट केली की नाही तेव्हा तुम्ही मिरची कट करून सुद्धा घालू शकता. तर आप्पे पॅनमध्ये गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल घालून घेऊयात. आणि चला आता पटकन हे आप्पे याच्यामध्ये सोडून घेऊयात. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही परत एकदा बघा, कारण जास्त जर पातळ झाली तर आप्पे व्यवस्थित होणार नाही आणि घट्ट झालं तर बॅटर मग ते आप्पे ना असे ताठर बनतात, म्हणजे चिवट होतात.
इथे परफेक्ट आपलं बॅटर झालेलं आहे. तर आता व्यवस्थित आपण हे सर्वच खणांमध्ये घालून घेऊयात. सुरुवातीला साईडमध्ये घालायचं, कारण काय असते मधातले लवकर होतात, मग हे शेवटचे होईपर्यंत मधातले जास्त जळायला लागतात. म्हणून मधात जेव्हा आप्पे येत नाही हे शेवटी घालायचं. हे छोटीशी टिप समजा इथे तुम्ही. आणि काढताना मधातले आधी काढायचे, साईडचे नंतर काढायचे, कारण गॅसची फ्लेम मधात जास्त लागते, त्यामुळे मधातले लवकर होतात. तर झाकण ठेवून आता आपण हे दोन मिनिटासाठी शिजवून घेऊयात. अगदी वरची बाजू अशी कोरडी झाली की आपण याला पलटून घ्यायचं असतं. बघू शकता आपण काढताना मधातले काढतोय तरीसुद्धा बघा मधातला रंग किती डार्क झालाय. आणि आता मी तुम्हाला साईडचा रंग दाखवते, बघू शकता आहे ना फरक. म्हणून मग सांगितलं की मधातले आप्पे शेवटी घालायचे आणि सुरुवातीला काढायचे. चला आता सर्वच आप्पे या पद्धतीने आपण पलटून देऊयात. अगदी मस्त रंग आलेला आहे, बघू शकता, खूप सुंदर. अशा पद्धतीने तुम्ही जर Navratri मध्ये नऊ दिवस सुद्धा उपवास कराल ना तरी तुम्हाला उपवास भारी जाणार नाही. अगदी वेगवेगळ्या कमीत कमी तेलाचा आणि अजिबात तेल न वापरता अशा बऱ्याचशा रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. वाव, परफेक्ट रंग बघा काय अप्रतिम आलेला आहे, मस्तच. चला सर्व करूयात. एक आप्पा मी इथे तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आतमध्ये याची जाडी बघू शकता काय परफेक्ट आलेली आहे. मस्तच, खूप छान. रंग बघा काय भारी आलेला आहे, किती सुरेख बनलाय ना आपला. कोणी म्हणेल का हा उपवासाचा नाश्ता आहे. रेसिपी जर आवडली तर प्लीज हक्काने लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. आणि हो, बेल आयकॉन जर क्लिक केलं तर तुम्ही त्या मिससुद्धा नाही करणार. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis Recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.